नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह सेशनमध्ये आणि आपण मुलांची आज उन्हाळी समर बाराखडी आपण प्रॅक्टिस करणार आहोत. आणि हे मुलं फक्त ओनली एक आठवडाभर झाले क्लासला आलेले आहेत आणि या आठवड्याभरात आपण मुलांची काय प्रॅक्टिस केली आता आपण ते बघणार आहोत. चला ओके. क चं स्पेलिंग काय होतं?
K A.
च च म च ड च Very good.
C H A. M A. D A.
ह च
H H
जोरात बोलायचं, कॉन्फिडन्स याची. तू गावाकडे शिकतो ना? हा, कॉन्फिडन्स करायचं, समजलं का? हा, त्यामुळे गावाकडे तसलं काही नाही, शिक्षण फार महत्वाचं, बरोबर? चला, ळ च Very good.
L A.
प च ग च ख च ख, खटाऱ्याचा ख.
P A. G A. K H A.
हा हा, घाबरायचं नाही बाळा, शाबास, व्हेरी गुड.
K H A.
क्ष च शाळेचा श.
S H
हा बरोबर, एस एच ए. ओके. चला, आपण पहिल्या दिवशी काय शिकलो होतो? अक्षर. दुसऱ्या दिवशी काय शिकलो रे?
Kana.
काना. Very good. तिसऱ्या दिवशी काय शिकलो? पहिली विलांटी, बरोबर. चौथ्या दिवशी काय शिकलो?
दुसरी.
दुसरी विलांटी, बरोबर. हा, आणि आज काय शिकलो रे?
आज पहिला उकार.
Very good. आज काय शिकलो? पहिला उकारापर्यंत आपलं झालेलं आहे.
पहिला उकार.
चला, चला उकार to
T U.
T U, फला उकार टू, अजून काय होतं?
F U.
P H.
U.
हा, आता मला सांग, ठला उकार टू
T U. T T H U.
नाही. हा शाबास. चला मला सांग रे आता, अं, चला उकार चू. हा Very good.
C H U.
आता मला सांग, मला उकार मू M U, बरोबर.
M U
गाईचा य, त्याला उकार you
G U.
You. कला दुसरी विलांटी की, कला दुसरी विलांटी की.
K
हा
W.
very good, K double E.
K.
गला दुसरी विलांटी की
G double E.
G double E. गला आता पहिली विलांटी.
G I.
Very good. टला पहिली विलांटी.
T T
हा
I.
Very good. Confidence बाळा, तुझं चुकत नाही मला माहिती आहे, कळलं का नाही? टी आय. चला मला सांग, श शाळेचा श, त्याला पहिली विलांटी.
S H I
हा very good, S H I. Okay. पहिली विलांटी अक्षर आता काना, कला काना का का के, फला काना फा
K. F T H A.
Very good. डला काना डा.
D A.
Very good. थला काना ठा.
T H A.
ज्ञ, ज्ञानेश्वराचा ज्ञ.
D N Y A.
Very good. आणि काना सुद्धा डी एन वाय ए, कान्याचं. ओके, चला. ज्ञला वेलांटी नी, ज्ञानेश्वराचा ज्ञ, पहिली वेलांटी.
D N Y I.
Very good. क्षत्रियाचा क्ष माहित आहे ना?
K K H.
K S बोल.
H H A.
Very good. बरोबर. मग आता मला सांग, अं, ढगाचा ढ, त्याला पहिली वेलांटी डी.
D. D H A.
हा. D नाही, आय. ढला वेलांटी D.
D D H
हा, पहिल्या वेलांटीचं काय होतं?
I.
I. Very good. आपण काय शिकवलं बेसिक पासून? पहिल्या वेलांटीचं काय होतं? आय.
I.
बरोबर. एका कान्याचं काय होतं? ए.
A.
दुसऱ्या वेलांटीचं काय होतं?
Double E.
Very good. पहिल्या उकाराचं काय होतं?
U.
You. Very good. तर बघा, सगळ्यात महत्वाचं आहे की हे मुलं फक्त ओनली ही वैष्णवी सोडून एक, दोन, तीन आणि चार ही मुलं फक्त ओनली आठ ते नऊ दिवस झाले क्लासला आहे. आठ ते नऊ दिवसामध्ये या मुलांचा कॉन्फिडन्स बघा. हा मुलगा तर गावाकडे शिकतो. हा मला पहिल्यांदा सांगितलं होता की सर, आम्हाला आम्हाला गावाकडे काही येत नाही, बेसिक येत नाही. पण खऱ्या अर्थानं त्या मुलांमध्ये टॅलेंट आहे, ते आपण शोधलं पाहिजे. आणि या पद्धतीने जर मुलांची प्रॅक्टिस करून घेतली तर मुलं शंभर टक्के त्यांचं जे गुणवत्ता असेल, त्यांना बोलायची संधी दिली पाहिजे. कारण जर बोलायची संधी दिली तर त्या मुलाचा कॉन्फिडन्स वाढेल. आता छोटा जरी मुलगा असेल तरी मात्र याला जर आपण अशी संधी दिली तर तो चांगल्या पद्धतीनं काय करू शकतो? वाचू शकतो, बोलू शकतो. त्याचा कॉन्फिडन्स आपण वाढवला पाहिजे आणि हे खऱ्या अर्थानं गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे. पालकांनी लक्षात घ्यायचं आहे. Thank you, धन्यवाद.